तर गाववाल्यानो, आज असा गोकुळाष्टमी आणि पावसान जोर धरला. गोकुळाष्टमी असली की पाऊस होयच. आमच्याकडे कोकणात गोकुळाष्टमी शेगलाची भाजी होईच. तर आज मी आणखी चार भाजी याच्यात घालते. एक म्हणजे कुरुडी, वालीचो पालो, तायकाळो आणि लाल भाजी. आज होते एकदम पौष्टिक पालेभाजी. आजच्या दिवशी मुलांका कृष्णाचे कपडे घालून फोटो काढणं या शास्त्र असा आणि त्या करूकच वया. श्रीमयीची ही पहिली जन्माष्टमी म्हणून आम्ही पण कृष्णाचे कपडे घालून फोटोशूट केला. आणि आता आम्ही निघालो बाळकृष्णाचा दर्शन घेऊक.
अमिषा, अमिषा.
बंद कर. काय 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 करता बाप्पा? काय टाटा कर बाप्पा, चावयाचा टाटा कर बाप्पा, बाप्पा टाटा कर बाप्पा.
काय म्हणतात रे का?
वच खाजा. तुका इतक्या माहिती ना.
नाही ना, स्वार नाही गे, ते खूप कडे असा कुडाळात वाडीत फक्त शुक्रवारी असता.
माका माहिती असा रे. मस्त लागतं ना.
गणपती
सगळे मुठी बांधून घेतल्यानी बघा.
मस्त लागता या.
ह्यानी खाल्ल्यान संपयल्यान आणि सांगता अजून हया म्हणा.
म्हणजे माझ्याकडे पोळ्याची भाकरी आमच्याकडे गोकुळाष्टमी होयच. पोळ्याक लागणारे तांदूळ आणि उडीद आमच्याकडे पिकता म्हणून आमच्या बहुतेक सणांका पोळ्याची भाकरी असते. आणि आज पाल्याची भाजी, काळ्या बटाट्याची उसळ आणि हे भाकरी ह्या प्रत्येक घरात ठरलेलो मेनू. श्रीकृष्णान देव असन पण खूप साऱ्या गोष्टीचो त्याग केलो. आणि आपली आजची पिढी एखाद्या गोष्टीच्या विरहान पण कोलमडून पडता, डिप्रेशनमध्ये जाता. त्या लोकांनी श्रीकृष्णाक गुरु बनवची गरज असा, श्रीकृष्णाक समजून घ्यायची गरज असा. खरं सांगतोय, श्रीकृष्णाक समजून घेतलं ना तुमका आयुष्य समजतला. तुमच्या आयुष्यात पण तुमका सखा सोबती प्रियकर कृष्णासारखो लाभो हीच ह्या जन्माष्टमीच्या दिवशी शुभेच्छा. <laughs>
बड़ा नटखट है रे कृष्ण कन्हैया, का करे यशोदा मैया.